तर चला मंडळी, आमच्याच मोठ्या आईची बस निघाले पंढरपूरला जायला. आज आहे दोन जुलै आणि बघ दीदी दीदी आणि तुम्हाला थोडासा थोडक्यात शॉर्ट व्हिडिओ आहे आपला. तर चला दाखवते बस तुम्हाला. ही बघा, ही बघा बस, हे बघा बस सगळी पंढरपूरला चालल्यात. आता संध्याकाळचे वाजलेत सहा आणि आज चालल्यात. आणि पहिला दिवस करतील ते उद्या कोल्हापूर, बाळूमामा आणि नरसोबाची वाडी, आणि त्याच्यानंतर पंढरपूरला जाणार आहेत. तर चला तुम्हाला सगळी बसल्यावर तुम्हाला मी दाखवेन. ताई ते नाव घेते आणि आपली बघा बस. चला हे बघा अंशू आली आईची बॅग घेऊन. हा हे बघा, तर अजून खूप उशीर आहे बस भरायला, तर तुम्हाला नंतर पुन्हा दाखवेन मी. चला कुंजा बसले बघा आमचा. बाय.
वरती खाली आहे का तो वरचा?
तो कागद टाकायला लागल. बघा आई चाली वारीला आमची. चला भाऊ आता नारळ फोडताय. ताई, ताई कुठे चालल्या तुम्ही?
आम्ही च- आ, पंढरपूरला चालले आहो. ही आमच्या मामीची गाडी, ती त्या आमच्या बारक्या मामीची गाडी, मोठ्या मामीची गाडी, बरोबर?
हा हा
हा चला.
बाबा आले बघा.
मोठे
बाबा बघा आमचा निघाला वारीला. बघा आता बस भरली आहे, आता सुटेल जरा टाइम. चला
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आता इथे नारळ फोडले भाऊनी. चला इथं आहेत आपले ड्रायव्हर भाऊ. हे बघा व्यवस्थित नाही आमच्या माणसांना. या बघा आमच्या आई सर्व इथं ताई आहेत, वारीला निघाल्यात. या बघा हा बाबा आला. चला पंढरपूर.
दे इकडं बाबा.
तर बाबा बसले बघा.
हा, पंढरपूरला निघालो आम्ही. आता कोण कोण येत आहे त्यांची नावं घेते.
चला हे बघा ताई, हे बघा ताई आमची.
भरले गाडी.
हे बघा,
मग
हे बघा सगळे हाय करा हाय आई हाय.
ए बाबू, माझी सगळी मग काय
हे बघा, ही बघा आई.
टोपीवाला.
चला विभा, आत्या, चला बाय.
बाबाला बाय.
चला, बस सुटली आमची बघा. बाय. चला.